त्यांना ताबडतोब नकार दिला की मला हे शक्य नाही आणि मी तुमचा तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही मी तुमच्याबरोबर राहील मतदारसंघातली जेवढी काही कामं अपूर आहेत ती पण पूर्ण करणार नवीन काही कामं सुचतील तीही करणार पर, काय परत परंतु असा काही मी दूर तुमच्यापासून जाणार नाही त्यांना मी आश्वासित केलं मंत्रिमंडळात बोलवलं तर जाणार अशा हायपोथेटिकल क्वेश्चन जे आहेत ना त्याला मी उत्तर देत नाही कालपासून असं म्हटलंय का अजित पवार पण विधान विधानसभेत अधिवेशनामध्ये सातशे किलोमीटर लांब आहे ते का काढण्यात काय ते त्यांना विचारून तिकडं याविषयी काही चर्चा होती का आपल्याशी त्यांचे वरिष्ठ मी तुम्हाला सांगितलं नावच्या आठ दिवसात काही चर्चा नाही पण भाषण करताना असं म्हणाल की अजितदा काही लोकांना शब्द दिले अजितदा काही लोकांना शब्द दिले, दिले। मंत्री पदा ते बरोबर आहे ना आणि ते शब्द पाहण्यासाठी माझ्यावर तुमच्यावर अन्याय झाला हे खरं आहे हे खरं आहे आपण असं म्हटलं की पक्षात लोकशाही असायला हवी बरोबर आहे ना चर्चा असायला पाहिजे बीजेपीची सुद्धा लेस्ट पार दिल्ली पर्यंत जाते चर्चा होते आहे पवार साहेबांना सुद्धा काय करायचं करतात इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या खेळापर्यंत फक्त अजित पवार प्रफुल पटेल आणि तटकरे हे तिघेच म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य कुणाला तिकीट द्यायचं आमदाराचा आम्हाला माहीत नाही खासदाराची तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहीत नाही खाती आम्हाला काही माहिती नाही आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियरिटी ठेवणं चालू ना ह्याच्यापूर्वी शिवसेनेत असेल काँग्रेसमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं सांगितलं जायचं समजून सांगायचं हे असं करतो मग आम्ही सांगायचोय बरोबर नाही ठीक आहे आमची सूचना कदाचित ते नाकारत असतील पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती तिथे काही चर्चा वगैरे काही नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आपल्याला मंत्रिमंडळात येण्यासाठी आग्रही होते खरं आहे का मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं कोळी जे अध्यक्ष आहेत प्रांताध्यक्ष बीजेपी भी। शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून नका की त्यांना तुम्ही गाळू नका त्यांचं नाव घ्या शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण ताक ठीक आहे बीजेपीने बऱ्याचशा मंत्र्यांचं इतर पक्षात सांगितलं की यांचर ठेवणं आपलं घेण्याचं सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं काय कारण असू शकत मला नाही त्यांना विचार दादाचा वादा अडचणीचा ठरलाय आपल्याला तो माझ्या मला किती अडचणीचा ठरतोय आणि राज्यातील लोकांना नेत्रा किती अडचणीत ठरतो ते आता आज काय सांगणार आपण आजपर्यंत आपण शरद पवारांबरोबर होता कधीही आतापर्यंत असं आपल्याला टाळणार नाही किंवा कोणतेही मंत्रिपद वगळलं नाही परंतु आता ही सुरुवात राज्यसभेला झाली आता देखील झाली था था काय सांगायचं ते काय सांगायच सांगितलं म्हणजे मला एवढंच माहिती आहे की अठ्याहत्तर सालामध्ये ज्या वेळेला मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो काँग्रेसमध्ये सरकार गेलो तर मला विरोधी पक्ष पक्षनेता केला विश्वासाने आणि मी विधानपरिषदेमध्ये विरोधी नेता झाला सी डब्ल्यू सी मेंबर होतो मी आणि नंतर पवारसाहेबांबरोबर काँग्रेस म्हणून जेव्हा वेगळं झालं पवार पवारसाहेबांनी विचारून सगळं की आपण हे करूया पहिलं जे वाटप जे झालं ते सुद्धा माझ्या बांगड्यातच झालं ना एटीएनच्या विरोधी पक्षनेत्याच्या बंगल्यात कोणाला घ्या वेगवेगळे जे कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आणखीन कोणाचे पक्ष असतील इतर कोण शेका पक्ष असेल रिपब्लिकन पक्ष असेल कुणाला काय की तिकीटं द्यायची सगळं माझ्या मागण्यावर माझ्या समोरच ठरलं काय त्याच्यानंतरसुद्धा ते विचारात घेतच होते निर्णय काही घेत असेल पण विनिमय विमर्श होत होता ठीक आहे एकेकाची कामाची पद्धत आहे ठीक आहे पण हेच बोलतात की पवार साहेबांच्या बाजूला तुमची खुर्ची असायची तुम्हाला पवार साहेबांनंतर मानाचं स्थान दिलं जात होतं ते खरं आहे ना जुने जे रेकॉर्ड काढून पाहिले तर तुम्हाला दिसून येईल की पवार साहेबांच्या बाजूला माझी खुर्ची असेल एवढंच नाही तर पवार साहेबांचं शेवटचं भाषण त्याच्या अगोदरचं माझं भाषण असायचं हे तर खरंच आहे ना मला तो बदल होतो मोठी मोठी माणसं तयार होतात चांगली म्हणतो सर या राष्ट्रवादीमध्ये या राष्ट्रवादीमध्ये तुम्हाला मान मिळत नाही पण त्या राष्ट्रवादी मान मिळत होता असं तुम्ही सांगताय काही हा इशारा मी राष्ट्रवादीने सगळ्या पक्षामध्ये आतापर्यंत होतो त्या प्रत्येक पक्षामध्ये मला मान मिळत होता सन्मानाची वागणूक मिळत होती आणि मी काय जीव धोक्यात घालून लढत होतो त्यांच्यासाठी मान असंच मिळत नाही त्याच्यासाठी पक्षात काम करावं लागतं पक्ष वाढवावं लागतं लागतो त्यासाठी जर इतिहास बघितला माझा तर तुझ्या लक्षात येईल आणि आता सुद्धा जे आहे हा मध्ये जो आहे एक वर्ष जो आहे जो लढा चालला होता तो एक हातीच लढलो मी माहिती आहे तुम्हाला बीडचे घर जाळण्यापासून जो लढा सुरू झाला होता त्याच्याविरोधात आवाज उठवण्याचा आपण काय पाहिलं एक हाती लढलो अशी काही लढाई चांगल्यापणे लढलो होत तर मला चांगलं काहीतरी बक्षीस म्हणायचं आता सुद्धा एक वेगळं पक्षच म्हणायला मिळाले तुम्ही लढवई आहात असं उद्धव ठाकरे म्हणताय सुप्रिया सुळे म्हणताय जितेंद्र आव्हाड म्हणताय या सगळ्या विरोधी पक्षातील लोकांना काळजी वाटते मग तुमच्याच पक्षातील लोकांना नेमकं असं काय वाटतंय की भुजबळांना मंत्रीपद नव्हतो वाटेल त्यांना कि लढवई वगैरे आता काय कामाचे आहेत एके निवडून आलेले आता काय करायचं आहे लढवायचं झालं काम नाही बरोबर ना तुमची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतो अशा देखील बातम्या येतात तुमच्याकडनं डोर्स ओपन आहेत का नेत्यांसाठी चर्चेसाठी डिस्कशनसाठी माझं कोणाशी चर्चा नाही चर्चा ते समीर भावशी करत आहेत पण मी तुम्हाला एक सांगतो काय मला मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्वाचा मुद्दा असं नाही आहे ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्या पक्षामध्ये आपल्या मानसन्मानाची फक्त खुर्चीत बसवलं तिकडे आणून म्हणजे काय मानसन्मान झालं निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो ते ह्या तिघांचीच चालते आम्हाला पत्ताच लागत नाही शेवटपर्यंत फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची तर मला असं वाटतं की बस ठीक आहे आता आपण आपल्या आपल्या मतदार संघाचं काम करावं साहेब म्हटलं की भुजबळ साहेब आठवले जातात परंतु नवीन नेतृत्व तयार करण्याची माझ्या शुभेच्छा आहेत ना नवीन नेतृत्व तयार करण्या करा तुम्ही नवीन नेतृत्व तयार करा जे आहेत ते मागच्या वर्षामध्ये किती वेळा ओबीसी बद्दल बोलले त्याचा अभ्यास करा शेवटचा प्रश्न तुम्ही असं म्हणताय की मी मतदारसंघापुरतं काम करेन मात्र महाराष्ट्रातून कार्यकर्ते येत आहेत व्यक्त आहेत काहीतरी निर्णय आणि भूमिका घ्या त्यांच्यासाठी काही का निर्णय आणि भूमिका होय आता जसं सांगितलं आमच्या इथल्या कार्यकर्त्याने साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीवर शंभर टक्के आम्ही उभे आहोत नाशिकला कार्यकर्त्याने सांगितलं तेच उद्या आता परत आमचे जे समता परिषदेची आणि इतर सुद्धा लोक येणार आहेत लिडर्स येणार आहेत काय काय सांगतात ते ऐकणार आहेत मी कारण सगळ्यांना जो काही शॉक बसलेला आहे किंवा वाईट वाटलेलं आहे तर जे काय झालं ते मला परत परत पर सांगावं लागणार आहे त्यातून काय त्यांचं म्हणणं ते ऐकावं लागेल बघू काय करायचं पण मतदारसंघात जे आहे सेवा करणार